नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज चटपटीत साखर आंबा बनवलेला आहे आणि कैरीपासून बरेच पदार्थांच्या रेसिपी मी बनवलेल्या आहे, ज्याचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. आणि आजचा व्हिडिओ स्किप न करता बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण साखर आंबा बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी 4 हिरव्यागार अशा कैऱ्या घेतलेल्या आहे. कैऱ्या घेताना कडक बघून घ्यायच्या आणि गाभेदार बघून घ्यायच्या. तर या ठिकाणी देठाकडचा भाग मी काढून घेतला आहे आणि आधी मी ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून सुकवून घेतल्या, त्यानंतर हा साखर आंबा बनवायला मी घेतलेला आहे. तर देठाकडचा भाग काढून घेतला आणि वरची सालं जी आहे ती सर्व काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी मोठ्या होलची किसणी वापरते. कैरीचा किस हा लांब सडक आणि मोठा असा हवा आहे मला साखर आंब्यासाठी, त्यासाठी मी ही या पद्धतीने किसणी वापरते आणि या चारही कैऱ्यांचा मी असा किस करून घेणार आहे. तर कैरीचे कोणतेही पदार्थ करताना पाण्याचा हात लागणार नाही याची काळजी घ्यावी. आता या ठिकाणी मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि एक चमचाभर तूप टाकून घेतलं. तूप वितळल्यानंतर यात 4 लवंग आणि एक दालचिनीचा तुकडा टाकून घेतला. तुपात चांगला हा तुकडा परतून घेतलेला आहे आणि हा जो कैरीचा किस आहे तो या ठिकाणी 1.5 वाटी कैरीचा किस मी वापरणार आहे. हा किस आता चांगला आपल्याला या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे, जेणेकरून याचा कच्चेपणा जो आहे तो पूर्णपणे आधी तुपात परतून आपल्याला घालवायचा आहे. आणि त्यानंतर यात मी साखर ॲड केली आहे. तर 1.5 वाटी किसासाठी मी 1 वाटी साखर वापरली आहे. हे प्रमाण अगदी अचूक झालेलं आहे. आता यात 1 छोटा चमचा मी काळं मीठ टाकलं आहे, 1 छोटा चमचा लाल तिखट टाकलं आणि अर्धा छोटा चमचा वेलची पावडर टाकली आहे. तर हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहे आणि कैरी चांगली ट्रान्सपरंट होईस्तोवर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. या साखरेमध्ये आपल्याला ही कैरी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता कैरी ही अगदी ट्रान्सपरंट झालेली आहे आणि एकदम व्यवस्थित ही कन्सिस्टन्सी देखील एकदम व्यवस्थित झालेली आहे साखर आंब्याची आणि पाकाला तार देखील तुटते, म्हणजे हा साखर आंबा आपला तयार झालेला आहे. आता या ठिकाणी मी गॅस बंद करून घेतला आणि हा एकदम थंड करून मी आता एका एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर या ठिकाणी साखर आंबा हा आपला तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने अगदी वर्षभरासाठी देखील तुम्ही साखर आंबा बनवून ठेवू शकता. वरती हा साखर आंबा एकदम छान टिकतो. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.